Sindhudurg तील राजकोटवरील शिवरायांच्या पुतळ्याच्या कामाला आता वेग आलेला आहे. पुतळ्याचे काही भाग हे मालवणमध्ये पोहोचलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Sindhudurg जिल्ह्यातील राजकोट इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नव्यानं उभारण्यात येणाऱ्या पूर्णाकृती पुतळ्याच्या कामाला आता वेग आलाय. तब्बल साठ फूट उंच असलेल्या पुतळ्याचे काही भाग मालवणमध्ये दाखल झालेत. टप्प्याटप्प्यानं हे सर्व भाग राजकोट इथं आता आणले जाणार असून लवकरच छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा इथे उभारला जाईल. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी, पाहूयात.
मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा नव्याने उभारण्यात येणाऱ्या पुतळ्याचं काम जे आहे आणि त्या कामाला आता वेग आलेला पाहायला मिळतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या चबुतऱ्यावरती उभारला जाणार आहे त्या चबुतऱ्याचं काम देखील आता नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे आणि त्या चबुतऱ्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुमारे साठ फूट उंच पूर्णाकृती पुतळा जो आहे, तलवारधारी पुतळा आहे आणि हा पुतळा ज्या अश्मावरती उभारला जाणार आहे, ज्या दगडावरती, ज्या खडकावरती उभारला जाणार आहे त्या दगडाचे, त्या खडकाचे काही अवशेष, काही भाग जे आहेत ते आता मालवणमध्ये दाखल झालेले पाहायला मिळतात. ह्या पुतळ्याचं काम जे आहे ते श्री राम सुतार आर्ट क्रिएशन यांच्या माध्यमातून केलं जातंय आणि हे सगळे अवशेष जे आहेत, जे भाग आहेत ते या ठिकाणी खास उत्तर प्रदेश नोएडावरनं या ठिकाणी या Sindhudurg जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि लवकरच हे भाग जे आहेत ते आता मालवण म्हणजे राजकोट किल्ल्यावरती देखील नेले जाणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो पुतळा आहे तो तब्बल साठ फूट उंच आणि तलवारधारी असा पुतळा असणार आहे आणि हा जो अश्मा आहे, जो खडकरूपी जो दगड आहे त्या ठिकाणी त्या तो जो आहे तो ती तब्बल तीस फूट लांब आणि तीस फूट उंच अशा प्रकारचा जो आहे ते हे खडक असणार आहे. एकूणच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची दुर्घटना घडल्यानंतर हा पुतळा कधी उभारला जाईल याची सर्वांना प्रतीक्षा होती आणि ल आता हे सर्व जे भाग आहेत ते आता हळूहळू टप्प्याटप्प्याने या ठिकाणी मालवणमध्ये आणले जातील आणि लवकरच या पुतळ्याची उभारणी केली जाईल. Umesh Parab, Zee Media, Sindhudurg.